ए दारू लावून घेतली जोरात.
अरे बा,
आय, अरे गोल्या गेली तुम्ही बादली का? काय धरलाय बात?
आता तो बघ,
घ्या गोल्या बादली. ये! आय, या बात. होली है भाई, होली है, पुराण मान होली है. माझं नाव अरुण विशाल गुजले. मी आता रंगपंचमी खेळत होतो. तर माझा दोस्त हो का ह्यो गोल्या आणि ह्यो बाब्या आणि ती म्हणून माझी बहीण, असं त्यांचं पिचकारी तर हे जी काय पिचकारी उडणार आणि हे ह्यो त्याला मारतो, त्याची तर पिचकारी तर उडणार, ती बघा तिकडे जाऊन बसली.
खाली चौकटीकडे जरा कॅमेरा
हा, आणि चौकट हर्ष दादा आहे.
कमर वाटली
आता वरी आमचं इकडचं चाललं म्हणजे म्हणजे माझा सख्खा काका.
काळी म्हणा अशी.
आणि बघा आता कशी पिचकारी न खेळत बसली ती. आहे का, आहे का, कसं मारतो माझा भाऊ, कसं मारतो. बाब्या बघा, बाब्या पाणी भरत बसलाय
पिचकारी फेल लागली, पिचकारी चांगली नाही आणलेली, उडणार झाले पिचकारी.
काय खोलली.
बर,
आणि त्यांनी पिचकारी खोलली बघा, बघा त्याला दाखवा जरा. आणि आता मी शाळेत निघालो होतो. शाळेत आता आता पोरानं मला सगळा भिजवून काढला. हो काही दप्तर बी भिजलं आहे का आपलं भिजवून आहे का, हो का दप्तर बी भिजलं.
भिसरून. हा,
मग नंतर मी शाळेत गेलो नाही. शाळेत नंतर मग आलो, माग आलो नंतर इथं आलो तर इथं आमच्या अमोल मामाने भिजला आणि तुम्ही मग पहिल्या पहिल्यांदा तुम्ही भिजलो. तर नंतर शाळेत निघालो. शाळेत मला चिखलात लुळूला, चिखलात लुळूला. नंतर डबल आणि शाळेत गेलो. शाळेत म्हणले शाळेत गेलो, शाळेत गेलो नंतर मग शाळेत
तुम्ही सांगा, तुम्ही काय काय केलं? तुम्ही सांगा, तुम्ही काय काय केलं सकाळपासून बोला.
आपल्याकडे काय माहिती का, हत्ती असं बोल
अरे खेळा की चांगलं.
मग आमच्याकडे फक्त हत्ती असं.
नमस्कार. ही बघा आमचं चिमल्या मामा आता पाणी भरत आहेत. नंतर बघूया आपण पुढच्या पाठ्यात,
कसा पाठ
पुढच्या पाठात बघूया आपण आता.
तू काय भरतो की सांग कसं भरले,
आता त्यांनी खाली बोट लावलं पिचकारीला आणि असं घेतलं, असं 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 ओतलं. नंतर ती पिचकारी टाकून घातलं असं आणि आता त्याला बाब्याला द्यायला लागली ती. ते आता बघा कसं उडतंय आहे का, कसं उडलं बघा.
अरे थांब की,
मित्रांनो, तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
काय करा काय करा
चॅनलला सबस्क्राईब, चॅनलला सबस्क्राईब, हा सबस्क्राईब.
चॅनलला. हा,
हा
आम्ही डोंगराला हिंडायला जाणार आहे पावसाची.
हा आता आपला विषय संपलेला आहे. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता, आता तुम्ही कामावर असेल तर हा.
<laughs>
आणि डबल आणि चिमल्या मामाने पिचकारी भरली बघा.
कोण मामा?
चिमल्या मामा, डायरेक्ट मला चिमल्या मामा,
ह्याचं नाव काय? ह्याचं नाव काय?
चिमल्या मामा.
चिमल्या मामा.
हा बघा कसं बोलू ती.
अरे वर कुठं धरतोय, पुढे सरळ धर की.
अरे तो गाराटलाय, त्याचं त्याला सूचना झालं या. आ झालं.
माझी आवडली माझ्या.
सुट्टी नाही. हान.
म्हणलो तू तू का
दार लाव. ए दार लावून घे की जोरात.
आले का?
आय, आय गोले घेतली तुम्ही बाजली का?
धरवत
काय धरलाय बाय?
आता रे तो बघ.
या गोल्या बाजली.
No,
I, या बाय. होली है बाय, होली है, पुराण मान होली है.
बाळानो ए आता आता बस करा, आता बस करा, भिजवायचं ए आता भिजवायचं गोल्याला बस.
बास म्हणाव, वास झालं म्हणाव नाटकी.
बाब्याला एक दे फुगा. बाब्याला एक दे फुगा.
ए, मला एक दे, मला एक दे.
ए बाब्या, बाब्याला
नाही, ते गोल्याकडे जाय.
हा मला दे.
किती त्याला एक.
हा हा ना.
दारू पड्या.
हा, बघ चला.
ए दे द्या त्याला.
बेल.
बघा ती तर मित्रांनो जाताना पडायला लागले बघा. हेडशॉट हेडशॉट.
आलं का?
ए गपकी अर्शिया.
काय म्हणणं आहे
बघा तर मित्रांनो, त्यांना नुसता फोडूनच टाकला त्यानं.
तुमचं? म्हणणं काय? हा, ते आमले सर बाद झालं, चिक्कार झालं.
चिकन करून चला.
पण तुमचा कलर ओळख ना आहे, कलर ओळख ना. कुठला आहे सा तुम्ही?
कलर
तुम्ही? कुठला आहे सा तुम्ही? कुठला आहे सा? त्या गावचं पप्पा कुठं आहे? भिजवलंस का? भिजवलंस का? भिजव जा. बेस झालं. गोल्या, तुला गोल्या का म्हणतात? मग जाऊ का आम्ही कामावर?
आता काय तिकडं तिकडं तिकडं.
बरं, आता मग संपला कार्यक्रम म्हणून वाटेल लागा.
हा संपला आता कार्यक्रम. हा चला का वाटला
चला, आव आवडला तर.
चला दगडा घालून आता. हा वाटला का?
नाही जातो.